जे गीत आहे या गीतावर घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला नंतर सूचना दिल्या जातील. हा 77वा प्रजासत्ताक दिन अतिशय उत्साहपूर्व वातावरणामध्ये सरस्वती विद्यालयाच्या या प्रांगणामध्ये संपन्न होतोय. ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये बाबासाहेब मागच्या आठवड्याभर आमच्या सरस्वती विद्यालयाच्या या मैदानामध्ये सांघिक असेल, वैयक्तिक खेळाच्या विविध स्पर्धा आहेत. तुम्ही आता सर्वांनी पाहिलं की अनेक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये बक्षीस मिळवलेलं आहे. असं काही जणांना बक्षीस मिळालं नसेल, पण त्यांनी खेळ अतिशय उत्तम पद्धतीनं
Akshara Grandeur,
केलेला आहे.
a home
विद्यार्थ्यांनी या विविध सांघिक व वैयक्तिक स्पर्धेमध्ये जय मिळवला आहे, बक्षीस मिळवलेलं आहे. त्यांच्यासाठी पुनश्च एकदा जोरदार टाळ्या. सरस्वती विद्यालयामध्ये विविध जे काही कार्य संपन्न होत आहे त्याला प्रसिद्धी देण्याचं कार्य ते पत्रकार या नात्यानं करतायत. विविध कार्य असतील त्यासाठी त्यांचं मौलिक योगदान आहे. त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवून आपल्या सरस्वती परिवाराच्या वतीनं त्यांच्या या कार्यासाठी सलाम आणि शुभेच्छा देऊ. पहा, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या स्पर्धा प्राचार्य चव्हाण सर, पर्यवेक्षक सपाटे सर, सर्व कनिष्ठ प्राध्यापक शिक्षक वृंदाच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या होत्या. भरभरून एखाद्या वर्गामध्ये दोन गट पाडावे लागत असायचे, जाधव जाधव असे या दोन गटामधून या स्पर्धा म्हणजे या स्पर्धेला जो मिळालेला प्रतिसाद आहे तो अतिशय भरभरून आहे. ही शूटिंग किंवा हे लाईव्ह प्रेक्षेपण संपल्याच्या नंतर आपण शनिवारी अतिशय चांगल्या पद्धतीनं खडेमासपीटीच्या द्वारे जे भारतीय गीत आहे, कारण त्याचे काही फोटो, ते गीत आपल्याला शासनाच्या परिपत्रकान्वये आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं एका चांगल्या रेषेमध्ये विद्यार्थ्यांनी ती कला किंवा ते खडेमासपेटी आपल्याला त्या गीतामध्ये आता ही करायची आहे.
शनिवारी चला, आपले जे काही विद्यार्थी, आपल्या नववीचे विद्यार्थी, चला इथे तुमचं संचलन तो आणि विविध आपल्या गुणदर्शनाचा आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करतोय. त्याचं संचलन करण्याच्यासाठी चला, त्या दोन विद्यार्थ्यांची नावं आलेली आहेत. कुठे आहेत ते नववीचे विद्यार्थी? आले का? चला, तीन विद्यार्थी आहेत. ढवळे आहे, शेख आहे. चला. अगोदर आपण कवायत घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्या या विविध गुणदर्शनाचा, ज्याच्यामध्ये भाषण आहे, ज्याच्यामध्ये गीत गायन आहे, अशी वेगवेगळी मुलं सादर करणार आहेत. त्यामुळं आपण सर्वांनी आता कवायत अगोदर घ्यायची आणि त्यानंतर आपण हे कार्यक्रम घेणार आहोत.